मित्रांनो, ज्या प्रकारे इलेक्शन कमिशन ज्या प्रकारे राहुल गांधी यांनी इलेक्शन कमिशनवर आरोप केले आहेत, ज्या कशा प्रकारे आपल्या देशामधील निवडणुकामध्ये कशा प्रकारे मताची चोरी केली गेली किंवा कशा प्रकारे एक वोटर स्कॅम झाला, हे त्यांनी सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन पत्र पत्रकार परिषद घेऊन त्यांनी पूर्णपणे जे काय आपली भारतीय जनता आहे त्यांना ते दाखवलं आहे. आणि जवळजवळ ते एन डी टी व्हीवाले ज्यावेळेस तिथं ते म्हणजे खरं आहे का किंवा खोटं आहे हे ज्यावेळेस ते फॅक्ट चेक करण्यासाठी गेले त्यावेळेस सुद्धा इंडिया टुडे जे काय त्यांची टीम आहे त्यांना सुद्धा ते पूर्णपणे म्हणजे सत्य बाजू समोर आली. पण महत्त्वाचं म्हणजे काल रविवारी ज्या प्रकारे निवडणूक आयोगाने एक प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं की जे काही राहुल गांधी आहेत किंवा राहुल गांधी यांनी ज्या प्रकारे निवडणूक आयोगावर ज्या प्रकारे त्यांनी खोटे आरोप केले आहेत ते पूर्णपणे बेसलेस आहेत किंवा त्याला कुठलाच आधी म्हणजे आधार नाही, ते पूर्ण खोटे आहेत. आणि त्याच्यामुळं राहुल गांधी यांनी हे एक प्रकारे एक संविधानाचा अपमान केला आहे. त्याच्यामुळं राहुल गांधी यांनी पूर्ण आपल्या भारतीय जनतेची माफी मागावी असं जे काही इलेक्शन कमिशन आहे हे त्यांनी असं म्हटलं आहे. पण सध्या महत्त्वाचं म्हणजे पूर्ण जे काही इलेक्शन कमिशन आहे ते पूर्णपणे विकलं गेलं आहे. मी असं का म्हणतोय, कारण तुम्ही बघा ना, काल दोन दिवसापूर्वी जे काय भाजपाचे अनुराग ठाकूर यांनी सुद्धा निवडणूक आयोग आयोगावर वेगवेगळे त्यांनी आरोप लावले आहेत. मग माझं काय म्हणणं आहे की ज्या प्रकारे राहुल गांधी यांना निवडणूक आयोगाने शपथपत्र म्हणजे तुम्ही हे करा द्या असं त्यांनी सांगितलं, त्यावेळेस मग जे काय अनुराग ठाकूर आहेत त्यांना सुद्धा त्यांनी पत्र पाठवायला पाहिजे ना किंवा नोटीस पाठवायला पाहिजे ना की तुम्ही सुद्धा जे काय हे एक शपथपत्र द्या, त्यावेळेस आम्ही मान्य करू की अशा प्रकारे कुठली म्हणजे मताची चोरी झाली किंवा बोगस मतदान झाले. मग ह्या ठिकाणी अनुराग ठाकूर यांना कुठलीही नोटीस नाही किंवा कुठलेही पत्र नाही, फक्त राहुल गांधी यांनाच ज्यावेळी पत्रकार परिषद घेतली राहुल गांधी यांनी त्यावेळेस त्यांना लगेच जे काही शपथपत्र द्या म्हणून असं इलेक्शन कमिशननी नोटीस बजावली. पण महत्त्वाचं म्हणजे हे एक निवडणूक आयोगाचं महत्त्वाचं म्हणजे हे एक निवडणूक आयोग ही एक आपल्या एक घटनात्मक संस्था आहे, आपल्या भारतीय घटनेने तिला तयार केलं आहे. आणि ही एक निवडणूक आयोग ही एक म्हणजे एक संविधानिक संस्था असल्यामुळे आपले जे काही संविधान आहे त्याचं पूर्णपणे म्हणजे रक्षण करणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. आणि आपल्या देशातील ज्या जसं की लोकसभेच्या, विधानसभेच्या ह्या पूर्णपणे ज्या काही निवडणुका आहेत ह्या म्हणजे पूर्णपणे शांततेमध्ये आणि एक निष्पक्षपणे व्हाव्या ही पूर्ण जबाबदारी कोणावर आहे तर ह्या भारतीय निवडणूक आयोगावर आहे. तर अशा प्रकारे आणि पूर्णपणे हे जे काय म्हणजे पक्षपा म्हणजे दुजाभाव करताना हे जे काही इलेक्शन कमिशन आहे हे दिसत आहे. आणि जे काय सध्या चालूचं सरकार आहे हे पूर्णपणे चालूच्या सरकारच्या अंडरखाली हे जे काही आपलं भारतीय निवडणूक आयोग आहे हे पूर्णपणे त्यांच्या म्हणजे कसं आहे हे अंडरखाली काम करताना दिसत आहे, त्यांच्या हातातली एक कठपुतली झाल्यासारखं काम करत आहे. आणि पूर्णपणे हे एक आपल्या लोकशाहीसाठी पूर्णपणे धोक्याचं आहे. कारण कसं आहे, आपल्या प्रत्येक भारतीय नागरिकाला आपल्या म्हणजे आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्यांनी म्हणजे अ, कितीतरी देशाचा अ, अभ्यास करून हे आपलं संविधान तयार केलं आणि नंतर आपल्याला कुठेतरी जे काही अ, आपल्या भारतीय सामान्य ना नागरिकाला ज्याचा अठरा वर्ष पूर्ण असेल त्याला मतदानाचा अधिकार अ, दिला जावा ह्यासाठी त्यांनी तो कायदा सुद्धा केला आहे. तर अ, जे काय निवडणूक आयोग आहे हे पूर्णपणे पक्षपाती करून काम करत आहे आणि हे जे काय चालू अ, सरकार आहे त्यांच्या पूर्णपणे अंडरखाली किंवा कंट्रोलखाली काम करत आहे. कारण आणि दुसरी अजून जर बाजू पाहायला गेलं, बिहारमध्ये ज्या प्रकारे त्यांनी पासष्ट लाख जे काही मतदार आहेत ते त्यांना त्यांनी पूर्णपणे हे केलं, त्यांनी वगळले आहेत. त्यांनी कारण काय सांगितलंय की अ, जे काय पासष्ट लाख मतदार आहेत त्याच्यातले निम्मे हे म्हणजे स्थलांतरित झालेत आणि निम्मे हे मृत पावले आहेत. ते कुठल्याही म्हणजे त्यांनी अ, म्हणजे सुप्रीम कोर्टात अ, त्यांनी डाटा दिला नाही किंवा कुठल्या जनतेला त्यांनी माहिती दिली नाही. फक्त हे सांगितलंय की पासष्ट लाख मतदार आम्ही वगळ वगळत आहोत. पण खरंच एक महत्त्वाचं म्हणजे जर इलेक्शन कमिशनला जर वि- एक महत्त्वाचा प्रश्न विचारला तर तुम्ही जे काय स्थलांतरित जे काय मतदार झाले आहेत हे त्यांना जाऊन तुम्ही विचारले का, किंवा तुम्ही अ, त्यांना नोटीस पाठवली का, किंवा जे काही मृत पावलेले जे काही मतदार आहेत त्यांच्या नातेवाईकांना तुम्ही तशा प्रकारे विचारणा केली का, किंवा त्या तुम्ही एक अ, सखोल चौकशी केली का, हे सुद्धा म्हणजे महत्त्वाचं आहे. डायरेक्ट तुम्ही आलाय आणि डायरेक्ट तुम्ही तुमच्या मनाने जे काय पासष्ट लाख मतदार आहेत हे पूर्णपणे तुम्ही कसं काय वगळू शकता, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, सध्या महत्त्वाचं म्हणजे सध्या आपल्या लोकशाहीसाठी असे जर प्रकार जर आपल्या देशामध्ये होत असतील तर हे आपल्या देशासाठी, आपल्या प्रत्येक भारतीय नागरिकासाठी आणि आपल्या देशासाठी हे पूर्णपणे एक, एक धोकादायक आहे. हे विचार म्हणजे करावा लागेल. जर असे जर प्रकार चालू राहिले तर आपल्या देशामधील लोकशाहीची जागा हुकुमशाही कधी घेईल हे कुणालाच समजणार नाही. त्याच्यासाठी प्रत्येक आपल्या भारतीय नागरिकाने आपल्याला प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे आणि त्याचा आपल्या अधिकार मतदानाचा अधिकार टिकवण्यासाठी किंवा राहण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने त्या त्याच्या विरोधात आवाज उठवणं गरजेचं आहे. मग तो कुठल्या धर्माचा असो, कुठल्या जातीचा असो, कुठल्या पक्षाचा असो, त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवणे हे आपल्या प्रत्येक भारतीयाचं हे पहिलं कर्तव्य आहे. हे गोष्ट लक्षात असले पाहिजे. तर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.